महसूल विभागाच्या राज्यभर सुरू असलेल्या महसूल सप्ताहाच्या अनुषंगाने नावडे येथील प. जो. म्हात्रे विद्यालयात विशेष शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात आदिवासी बांधवांना जातीचे दाखले, पिवळे रेशन कार्ड तसेच चालू सातबारा यांचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाला प्रांताधिकारी पवन चांडक, तहसीलदार विजय पाटील, माजी नगरसेवक अरविंद म्हात्रे, महसूल विभागाचे कर्मचारी, ग्रामस्थ आणि आदिवासी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. महसूल सप्ताहाअंतर्गत प्रांताधिकारी कार्यालय तसेच तहसील कार्यालयाच्या वतीने आज संपूर्ण मंडळ क्षेत्रात एकूण 1000 दाखले आदिवासी आणि गरजूंना वितरित केले जाणार असल्याची माहिती पवन चांडक यांनी यावेळी दिली.
माननीय महसूल मंत्री श्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांच्या संकल्पनेतून या 1 ऑगस्ट या महसूल दिनापासून महसूल सप्ताह सुरू झालेला आहे. आजचा हा चौथा दिवस आहे. या चौथ्या दिवसामध्ये आदिवासी किंवा इतर जे बांधव असतील त्यांना जातीचे दाखले देणे आणि इतर त्यांची महसूल अंतर्गत जे जे दाखले आपण देतो किंवा रेशन कार्ड देतो, त्या अंतर्गतचा कार्यक्रम आज या ठिकाणी रयत शिक्षण संस्थेच्या नावडे येथील या शाळेमध्ये घेण्यात आलेला आहे. या ठिकाणी जे आदिवासी बांधव आहेत, त्या आदिवासी बांधवांना जातीचे दाखले जे आहेत ते त्यांचे आपण घरपोच देण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. साधारणतः 100 आदिवासी कुटुंबांना या ठिकाणी आपण आदिवासींचे दाखले दिलेले आहेत, पिवळे रेशन कार्ड दिलेले आहेत. त्याचप्रमाणे जिवंत सातबारा जी मोहीम शासनाची आहे, त्यामुळे त्यामध्ये सातबारामध्ये जे करेक्शन्स होते किंवा दुरुस्त्या होत्या, त्या करून जिवंत किंवा चालू सातबारा त्या लोकांना आपण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. पनवेल तहसीलमध्ये किंवा पनवेल उपविभागामध्ये सर्व मंडळामध्ये आज हा कार्यक्रम छोट्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी घेण्यात येत आहे. साधारणतः 1000 दाखले आदिवासी आणि गरजू लोकांना या ठिकाणी देण्यात येणार आहेत.